दिव्यांगांना महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, ग्रामपंचायतीमध्ये राजकीय आरक्षण देण्यात यावे, कारण दिव्यांगांचा दोन हजार सोळा दिव्यांग अधिनियम कायदा हा पारित झाला आहे. दिव्यांग कायद्यामध्ये दिव्यांगांना प्रत्येक क्षेत्रामध्ये समान हक्क व समान संधी ही अधिकाऱ्यांची व्याख्या आहे. परंतु आजही बऱ्याच ठिकाणी दोन हजार सोळाच्या दिव्यांग अधिनियम कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने दिव्यांग व्यक्ती हा समाजाचा वंचित व दुर्लक्षित घटक आहे आणि दिव्यांगांना प्रत्येक ठिकाणी वारंवार आपल्या हक्कासाठी लढा द्यावा लागतो. दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळाल्यास दिव्यांगांच्या जीवन विकासामध्ये गती येईल. राजकीय क्षेत्रामध्ये जातीचे व इतर सर्व प्रकारचे आरक्षणे आहे, परंतु दिव्यांगांचा अजूनपर्यंत कोणीच विचार केला नाही, म्हणून दिव्यांग हा समान हक्क समान संधीपासून वंचित आहे. त्या अनुषंगाने प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे जिल्हा व शहर प्रमुख श्याम राजपूत, चंदू खेडकर, वसू महाराज, प्रशांत झाडे, विजय बाबर, गजानन फिरके, ओमगिरी, शालू ठोसर, बबन काकडे तसेच मोठ्या संख्येने आपल्या हक्कासाठी अपंग बांधव उपस्थित होते.
अधिकारी कार्यालयावर आम्ही अ, माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र उद्धवजी ठाकरे व सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे साहेब यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आलो आहे का ज्या प्रकारे अ, आमचा दोन हजार सोळाचा कायदा पारित झालेला आहे, त्यानुसार आम्हाला सगळ्या क्षेत्रामध्ये समान संधी दिलेली आहे, समान हक्क दिलेला आहे. त्याचप्रकारे अ, दिव्यांगांना राजकीय क्षेत्रामध्ये अ, ज्या प्रकारे सर्वांना राजकीय आरक्षण आहे, त्याचप्रकारे दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे. त्याबाबत आम्ही प्रहार अपंग क्रांतीच्या माध्यमातून आमची मागणी आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर सगळं दिव्यांग बांधव निवेदन देण्यात आले आहे व आमची मागणी पूर्ण करण्यात यावी व आम्हालाही राजकीय क्षेत्रात सर्व प्रमाणे आम्हाला आमच्या हक्काप्रमाणे आम्हाला न्याय द्यावा.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.